नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज दुपारनंतर तुरीच्या दरात कोणते बदल पाहायला मिळाले पहा सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे चारशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे नऊशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सहाशे दोन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सहाशे दोन रुपये. पुढील बाजार समिती आहे मनमाड. आवक आलेली आहे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे नव्वद, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे पासष्ट रुपये. पुढील बाजार समिती जालना. आवक आलेली आहे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे करमाळा. आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार सहाशे, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे एकशे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे साठ रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार तीनशे रुपये.